हेनरिक इब्सेन या जगविख्यात नाटककाराच्या नाटकातील नायिका या विषयावर जेव्हा मी लिहायला बसले तेव्हा मनापासून जाणवले की नायिका हा शब्द इथे मुळीच चपलाक बसत नाही. सर्वसामान्य कुटुंबातल्या तुम्हा आम्हासारखे घर म्हणजेच सर्वस्व, घरगुती प्रश्न असणाऱ्या, रूढी परंपरांची धास्ती असणाऱ्या, तरीही स्वतःचे काहीतरी लपवलेले वेगळेपण असणाऱ्या त्या चारचौघींसारख्या स्त्रिया आहेत. स्त्रीला समाजात तिचा व्यक्तिगत सन्मान सांभाळून जगता यावे, पुरुषसत्ताक समाजाने तिच्या आत्मसन्मानाची जाणीव ठेवावी या आणि अशाच विचाराने भावनेने इब्सेनने विविध स्त्री प्रतिमा आपल्या लिखाणातून उभ्या केल्या. मूळ नॉर्वेजियामधला आधुनिक नाटकांचा जनक असे ओळखले जाणारे नाटककार म्हणजे हेनरिक इब्सेन. अत्यंत संवेदनाक्षम जाणिवांनी जगाकडे पाहताना केवळ समाजमान्यता नाही म्हणून त्या न स्वीकारता चुकीच्या रूढी रीती अविचाराने पुढे नेणाऱ्या समाजाबद्दल त्याने नाटक या माध्यमातून आपले स्पष्टपणे म्हणणे मांडले. त्याच्या लिखाणाची खासियत म्हणजे त्याची शैली आणि पात्रे. कोणाला शहाजोगपणे शहाणपणा शिकवतोय असे मुळीच न वाटता नाटक बघणारा प्रेक्षक, वाचणारा वाचक मनातल्या कानाकोपऱ्यातून अस्वस्थ होऊन जातो आणि क्वचित प्रसंगी हे आपल्यावरच नाटक लिहितोय की काय असेही त्याला वाटू लागते. इब्सेनने आपल्या नाटककृतीमधून अत्यंत समीक्षक नजरेतून सर्वसामान्य विचारसरणीचा आणि समाजाचा अभ्यास करून सर्व क्षेत्रातल्या अहंकारी पुरुषी संस्कृतीला आणि